चालणाऱ्या गोष्टी केल्या, विंड पॉवरवरती चालणाऱ्या केल्या, सोलरवरती केल्या, पाण्यामधील केल्या. तर हे जे सी व्ही रमन होते यांनी कोणता इफेक्ट केला हा माहिती कोणाला?
सी व्ही रमनचा इफेक्ट कोणता?
हा सांग सांग. न्यूटननी काय केलं? Newton Newton sir Isaac Newton कसा लावला?
त्यांनी ग्रॅव्हिटीचा शोध लावला. कारण सर, त्यांनी जेव्हा एका झाडाखाली बसले तेव्हा त्यांच्या डोक्यावर ॲपल पडला आणि त्यांना असं वाटलं की हे ॲपल खालीच का पडलं?
हा बरोबर. तसंच सी व्ही रमन तसंच सी व्ही रमन हे आपले पहिले भारतीय आहेत ज्यांना सायन्स या विषयामध्ये पहिलं नोबल मिळालं होतं. तर त्यांनी पण असं ज्यावेळेला ते फॉरेनला जायचे लेक्चर्स द्यायला त्यावेळेस पहिला आपल्याकडे एरोप्लेनची तितकी सोय नसायची, तर ते लोक शिपवरून ये जा करायचे. ज्यावेळेला शिपचं ट्रॅव्हलिंग जास्त असायचं, दोन दिवस तीन दिवस असा जास्त कालावधी असायचा आणि ते शिपच्या बाहेर बघायचे तर पाणी सगळं निळं दिसायचं, पण तेच जर पाणी प्यायला मागितलं तर ते पाणी पांढरं दिसायचं. तर याच्या मागचं जे लॉजिक आहे, हे जे लॉजिक शोधलं ते सी व्ही रमन यांनी शोधलं आणि त्यासाठी त्यांना पहिला नोबेल पुरस्कार मिळाला आणि ते पहिले भारतीय शास्त्रज्ञ आहेत की त्यांना नोबेल प्राईज मिळालं. त्यासाठी आपण हा हा जो विज्ञान दिन आहे तो एकोणीसशे अठ्ठावीस साली करतो. पण न्यूटनला तो ग्रॅव्हिटेशनचा जर कळाला, बरोबर, ॲपल त्याच्या समोर पडलं, त्यांनी सांगितलं की बाबा खाली पडलं, मग त्यांनी पुढचे शोध कसे लावले कुणाला माहिती आहे? म्हणजे न्यूटनचे लॉ जे म्हणतो, थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी जे म्हणतो, त्यांनी काय विचार केला ज्यावेळेस त्याचा तो ॲपलचा, माहिती कुणाला, ज्यावेळेला त्यांनी ॲपलचा शोध लावला, त्याची ग्रॅव्हिटीची थेअरी झाली, त्यावेळेस असाच तो, हे आता कसे आहेत, हे ॲपलची सुद्धा ही स्टोरी बनवलेली आहे त्याच्या मित्रांनी की असं असं त्यांनी लावला, जेणेकरून कसं आहे की आपण पिक्चर बघितलं की आपल्याला सगळे डायलॉग पाठ होतात, गाणे पाठ होतात, त्याला अभ्यास करावा लागत नाही. पण हे स्कूलमध्ये शिकवलं तर आपण दोन वेळा तीन वेळा वाचतो. तर हे लोकांच्या लक्षात राहण्यासाठी ह्या सगळ्या बनवलेल्या आर्टिफिशियल थिअरीज आहेत. वास्तविक असं काही घडलेलं नव्हतं, त्यांनी स्वतः अभ्यास करून फॉर्म्युले काढून हे सगळं केलं होतं, पण लोकांच्या मनावर बिंबवलं गेलं पाहिजे होतं, त्याकरता हे स्टोरी बनवले. तशीच त्याची नेक्स्ट स्टोरी अशी होती की तो ज्यावेळी संध्याकाळी असा बसला होता, त्यावेळी पौर्णिमेची रात्र होती, चंद्र पूर्ण होता. तुम्ही बघितलं असेल चंद्र रात्री फिरताना दिसतो. मग तो म्हणत होता, चंद्र असा का फिरतो, तो येऊन पृथ्वीवर का नाही पडत? त्याच्यासाठी त्यांनी पुढचे जे स्टोरी बनवले, म्हणजे त्याचे न्यूटनचे लॉ, हे त्यांनी तसेच डिसाईड केले. त्यामुळे जोपर्यंत तुम्हाला प्रश्न नाही पडणार तोपर्यंत तुम्ही त्याचं पुढचे शोध लावणं अशक्य आहे. हे जे जे मोठे लोक होते, आता अल्बर्ट आईन्स्टाईन, अल्बर्ट आईन्स्टाईन बद्दल कुणाला माहिती?
तिच्याकडेच बघते ते.
नाही नाही, लाजू नका, बिलकुल चुकलं. मी तुमच्या एवढं होतं तेवढं मला त्यावेळेस मला एवढं पण जमत नव्हतं.
सांगा की सांगा की मुलींमध्ये
मुलींमध्ये सांगा.
नाव ऐकले ना अल्बर्ट आईन्स्टाईन?
नववी. अरे शास्त्रज्ञांविषयी माहिती आहे, बोला की काय तर.
बर, आता अल्बर्ट आईन्स्टाईन बद्दल त्यांनी बरे बरेच शोध लावले, जे तुमचं आता विज्ञानाला जसं जसं पुढं जाईल, E is equal to M C square हे जो फॉर्म्युला आहे हे सगळं अल्बर्ट आईन्स्टाईननी ठरवला. त्याचं सांगण्याचं कारण एकच की ज्या वेळेला ते मोठ्या एका प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमध्ये गेले होते आणि त्यांना विचारलं की बाबा इतके मोठे आमच्याकडे सायंटिस्ट आले, तुम्हाला काय नवीन प्रयोग करायचा असेल त्याची सगळ्याची लिस्ट द्या, आम्ही तुम्हाला काय सांगेल ते देतो. तर त्यांनी काय उत्तर दिलं असेल त्यावेळेला की मला फक्त व्हाईट कोर, आपले जे कोरे कागद असतात व्हाईट शीट्स, त्याचे बंडल पाहिजे, एक ब्लॅकबोर्ड पाहिजे आणि मोठी कचरा कुंडी पाहिजे, कारण मला फेल झाल्याशिवाय मी सक्सेस नाही होऊ शकत. म्हणजे आपण या गावात राहून सुद्धा सगळ्या गोष्टी करू शकतो. आपल्याला असं काही गरज नाही की आपण सिटीत असलो पाहिजे, मोठे उपकरणं वापरले गेले पाहिजे की जेणेकरूनच आपण शोध लावू शकू. फक्त ती जिद्द मनात असली पाहिजे. जिद्द जोपर्यंत तुमच्या मनात येत नाही, प्रश्न पडत नाही, तोपर्यंत तुम्ही सक्सेस नाही होऊ शकणार. म्हणजे तुम्ही शहरात राहा किंवा खेडेगावात राहा, हा फरक नाही पडत. हा फरक कधी पडतो? हा तुमच्या मनस्थितीवर जोपर्यंत तुम्ही बदल आणू शकत नाही, जोपर्यंत मनापासून ठरवू शकत नाही, तोपर्यंत आपण बदल घडवू शकत नाही. तर माझं तेवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत तुम्ही ह्या गोष्टी मनात घ्या आणि पुढच्या तुम्हाला सक्सेस आपोआप मिळत जाईल. आणि लेटेस्ट जर शास्त्रज्ञापैकी बघा बोलायचं झालं तर आता सर मोठे सर पण म्हणाले इलॉन मस्क म्हणून, तर एलॉन मस्कचं काय म्हणणं आहे की ज्या वेळेला तुम्ही स्वतःलाच म्हणू श- म्हणता की अरे ही गोष्ट माझ्याकडून कशी होईल, त्यावेळेस ती गोष्ट शंभर टक्के तुमच्याकडून होणारच नाही. ज्या वेळेला तुम्ही ठरवता की ही गोष्ट मी करू शकतो, थोडंसं अडचण येतील, एक दिवसाच्या ऐवजी एक महिना लागेल किंवा सहा महिने लागतील, पण ओव्हर ॲट the end तुम्हाला ती गोष्ट मिळणार. ज्यावेळेस अशी मनस्थिती होईल, म्हणजे हा सगळा गणित जे आहे हा आपल्या मनावरचा आहे. कारण आता नॉलेज बघा, तुम्ही शाळेत येता शिकता, पण हे नॉलेज सगळं तुम्हाला फोनवरती मिळतंय, बरोबर? तुम्ही घरी गेला, स्मार्टफोन उघडला, तुम्ही काय टाईप केलं की ते सगळ्या गोष्टी वाच मिळतात. पण एज्युकेशन ही गोष्ट अशी आहे की आपल्या मनाला हे ट्रेनिंग द्यायचा एक पर्याय आहे, म्हणजे माइंड पॉवरफुल करणं, त्यासाठी एज्युकेशन आहे. एज्युकेशन यायला येण्यास एज्युकेशन मिळण्यासाठी शाळेत येण्याची गरज नसते. घरी बसून तुम्हाला सगळे पुस्तकं वाचू शकता, हे शकता, पण ते ट्रेनिंग करायचं जे काम आहे तेच या शिक्षक लोकांचं आहे. आणि त्यासाठी मी सगळ्या शिक्षक वर्गाचा परत एकदा आभार मानतो की तुम्ही इतकं मोठे लोक घडवताय जेणेकरून उद्या याच्यामुळे समाज बदलू शकतो.
आणि शेवटी एकच सांगेल की सगळ्यांनी हे जे सायन्स असेल किंवा कोणतंही असेल हे टीम वर्क प्रमाणे झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही एकटा एकटा व्यक्ती बदल नाही घडवू शकत. दोन चार ग्रुप असला पाहिजे किंवा तुमचं पूर्ण डिव्हिजन असली पाहिजे किंवा शाळा असली पाहिजे. जोपर्यंत तुमच्यात युनिटी नाही येऊ शकत त्याशिवाय तुम्ही प्रगती नाही करू शकत. तर शेवटी मी एवढंच सांगेल की आयुष्यात रोज एकदा तरी स्वप्न बघा. जर तुम्ही स्वप्न नाही बघितलं तर उद्या तुम्हाला दुसऱ्यांच्या स्वप्नासाठी काम करावं लागेल. Thank you.